नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Paricharak Awtade आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांची आज गुप्तगु बैठक होणार. कॉरिडॉरचा गेम यामध्ये ठरणार आणि कंत्राट कुणाच्या घशात जाणार हे फायनल होणार. विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि प्रशांतराव परिचारक या दोन्ही गटात विधानसभेपूर्वी दरार पडली होती, पण ही दरार जनहितासाठी नव्हे तर स्वहिताच्या टेंडरसाठी पडलेली होती. या दोन्ही गटाच्या समझोत्यासाठी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आले होते. 3 वर्षाचा वाद बावनकुळेंनी 3 मिनिटात कसा मिटवला? तर त्याच वेळी अप्रत्यक्ष ठरलं होतं, मिल बाटकर खाएंगे. तुम्ही म्हणसाल, हे असं कसं? तर मित्रांनो, कॉरिडॉर हा फडणवीस साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तर या ड्रीम प्रोजेक्टमधून कोट्यावधीची कामे मिळणार आहेत. ठीक आहे, पंढरपूरचा विकास झाला पाहिजे, सुधारणा या झाल्याच पाहिजेत, पण संपूर्ण पंढरपूरवर बुलडोजर फिरवून हा कसला विकास? सध्या 40 फुटाचा रोड आहे आणि कुठेही चेंगराचेंगरी झाल्याची घटना प्रशासकीय कागदावर नाही. आषाढीच्या एकादशीला नदीकडे जाणाऱ्या काही रस्त्यांवर आणि महाद्वार चौकातील घाटाकडे जाणाऱ्या रस्त्याला गर्दीचा त्रास आहे. त्यामुळे इथे रस्ता रुंदीकरण करणे गरजेचे आहे. पण हा रस्ता किती मोठा करावा या विचारापेक्षा संपूर्ण पंढरपूरच उद्ध्वस्त करून कॉरिडॉर करणे हे कितपत योग्य आहे? यामध्ये अनेक पुरातन वास्तू संपणार आहेत आणि पंढरपूरच्या धार्मिक इतिहास नष्ट होणार आहे. हा झाला जनतेचा विचार. पण या कॉरिडॉरच्या नावाखाली परिचारक गटाचे काही कार्यकर्ते सोशल मीडियावर पंढरपूरच्या विकासाला 2200 कोटी येणार हे आमिष दाखवू लागले. मग हे 2200 कोटी कुणाच्या घशात जाणार हे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आमदार समाधान आवताडे हे मुळातच कंत्राटदार आहेत, तर परिचारक यांच्याकडे कंत्राटदाराची मोठी टीम आहे. त्यामुळे या ड्रीम प्रोजेक्टमधून आवताडे परिचारक गटाचा मोठा कंत्राटी विकास होणार हे नक्की. जर विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि प्रशांतराव परिचारक यांना पंढरपूरचा खऱ्या अर्थाने विकास करायचा आहे, तर मग MIDCचं काय झालं याच्यावर चर्चा करावी. पंढरपुरातील व्यापारी आणि जनतेची सध्या दिशाभूल करून कॉरिडॉर राबवला जातो हे नक्की, कारण मागील काही दिवसांमध्ये याच कॉरिडॉरचा प्लॅन सोशल मीडियावर फिरू लागला आहे.
प्लॅनमध्ये स्पष्ट दिसून येतंय की हा कॉरिडॉर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नव्हे तर चौफाळामधून घेतला जातोय. खरं तर पंढरपूरचं प्रवेशद्वार हे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. हा कॉरिडॉर तिथून घेणं गरजेचं आहे, पण तिथे भर चौकात परिचारकांची मोठी बिल्डिंग आहे. आपल्या राजकीय ताकदीवर परिचारकांनी आपली बिल्डिंग वाचवली, पण ज्या वास्तू पुरातन आहेत, ज्यांना इतिहास आहे, त्या वास्तू पाडण्यासाठी ह्याच परिचारकांचे कार्यकर्ते सध्या फिल्डिंग लावताना दिसत आहेत. मित्रांनो, हे राजकारण आहे, दिसून येत नाही, पण त्याचा गेम समजतो. जर आज पंढरपूरच्या विकासाला 2200 कोटी येणार, तर मग मागच्या रकमा कुठं गेल्या? त्या कुणी खाल्ल्या? त्याचा विकास कुठे गेला? जर कुणाला तो विकास दिसत असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपलं मत नोंदवा.